नमस्कार मित्रांनो, मी SachinAgre तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर संध्याकाळचे वाजले आहेत पाच. क्लायमेट बघू शकता माझ्या पाठीमागे.
एवढी शांत नाही तुझ्या इथे.
आता जस्ट पाऊस पडून गेला, थोडं क्लिअर आहे वातावरण. आणि आम्ही निघालो आहे जयगडच्या राजाला, जय जयगडच्या राजाचं दर्शन घ्यायला.
अरे हे घाल.
त्याच्यानंतर जयविनायकला जाणार. इकडे सगळे तयार आहेत. संकेत, हर्या, नितू आहे, सुधीर, युवराज.
माझ्या चप्पल आणशील काय रे
टोटल गाड्या आहेत तीन. इकडे एफ झेड आहे, तिकडे आहे के टी एम, त्याच्या पलीकडे आहे ॲक्सेस.
युवराज? हा
तर तीन गाड्यावरून आम्ही सहा जण निघालेलो आहोत. फर्स्ट I think जायला मला वाटतं पहिल्यांदा आम्ही जाऊ
ब्लॉगर इन the
जयगडच्या राजाला, त्याच्यानंतर जयविनायक, आणि त्याच्यानंतर पुढचा काय प्लॅनिंग आहे तो बघूया, त्याच्यानंतर डिसाईड होईल. युवराजने प्लॅनिंग केलेलं आहे, बघूया युवराज काय म्हणतो ते. आजूबाजूला बघू शकता रोडच्या एकदम पूर्ण घनदाट जंगल आहे. हे बघा, पूर्ण एकदम काळकुट्ट जंगल आहे आतमध्ये. इकडे आहे कुठलं मंदिर रे?
Lakshmi
Narayan. हे लक्ष्मीनारायण मंदिर आहे. हे बघा पाठीमागे लक्ष्मीनारायण मंदिर. हा त्यानंतर पुढे आता येईल आमचं ग्रामदैवत वाटस गावचं ग्रामदैवत काळकाई देवी मंदिर. जस्ट वन सेकंड, हे बघा काळकाई देवीचं मंदिर आहे. प्रवेशद्वार हे बघा, वाटत नाही रे पण. मित्रांनो, समोर आहे जयगडचा राजा. चला जाऊया, हा येईल तेव्हा येईल.
पुढच्या वर्षी जाणार गणपतीच्या आगमनाला.
तर मित्रांनो आता निघूया. कुठे जायचं रे युवराज? बीचवर जायचंय. तर बीचवर निघूया. पाठी जयगडच्या राजाचं दर्शन झालेलं आहे आपल्या. आता आपण निघूया बीचवरती. ए कुठला बीच रे? हा चौगुळे बीच.
चौगुले बीच.
चौगुळे बीचला जायचंय. नवीनच बीच आहे, नाव मी ऐकतोय. जू बीच जुना आहे पण नाव मी पहिल्यांदाच ऐकतोय चौगुळे बीच म्हणून. चला तर let's go. संध्याकाळचे सहा वाजले, हळूहळू कालोख वाढायला सुरुवात झाले.
तिकडे काय रे?
काय रे हा धरण आहे I think.
हो, धरण आहे.
इकडे कुठली विनायक वाडी, विनायक वाडे हे बघा विनायक वाडी. वा, विनायक वाडे साईडला जा, विनायक वाडीच्या साईड वरूनच आहे चौगुळे बीचला जायला. खतरनाक वाटत रे इकडून यायला. म्हणजे रोड पण डेंजर आहे.
इकडे फिरवायला आम्ही
अरे शपथ खतरनाक आहे हा. एकदम दोन्ही साईडून गच्च जंगल आहे आणि मधून छोटीशी गाडी आहे, पाय वाटासारखी आहे.
पायवाट आहे.
समोर रिक्षा आली तर गाडी जंगलात आतमध्ये घुसवायला लागेल, एवढी छोटी वाट आहे. गच्च जंगल आहे. डायरेक्ट बीचवर जाते काय रे? डायरेक्ट चौगुळे बीच ना?
काय
ओ शपथ, डायरेक्ट आपण इथून जाऊया चौगुळे बीचवर. झाडं झुडपं आहेत आजूबाजूला, पावसामुळे सर्व झाडं झुडपं रोडवर आले. जबरदस्त घनदाट जंगल आहे रे आजूबाजूला. साईडला नदी पण आहे, दिसणार नाही. हे बघा, नदी आहे साईडला,
तुडुंब भरलाय
तुडुंब भरले नदी. डॅम बांधलाय, म्हणजे डॅम आहे मध्ये, त्याला तुडुंब भरले.
रस्त्यावर येईल.
पाईपलाईन गेला. वा, इकडं धव आहे रे मोठा. इथे पण डॅम आहे, पाणी बघ, डॅम आहे इथे, डॅम. पाणी बघ पूर्ण निळा निळा दिसते ना. अरे बाप रे, हा रोड आहे की काय?
रोड वरून येतो.
अरे इथून हा पर्याय झाला, डेंजर रोड आहे हा. नदी पण एवढी जंगलात आहे ना, बाप रे. पण समोरून बाईक जरी आली ना तरी क्रॉस करू शकत नाही, एवढा छोटी एवढा छोटा रोड आहे.
एवढी वर्ष आम्ही इकडे फिरतोय, हा कधी बघितलंच नाही एवढा रस्ता.
एवढ्या वर्षात फर्स्ट टाइम इकडे आलोय आम्ही.
चल
इथून कुठून तरी शोधून काढला ना हा रोड, आणि बीच पणच शोधून त्यानंच काढला. जरा मोठा रोड आहे. अरे बाबा रे बाबा,
अरे तू काय दाखवतोस तरी काय आहे बाबा.
तू किती लांब आहे अजून? बाबा रे बाबा, कुठे आणला नाही जंगलात? एवढा घनदाट जंगल आहे रे बाप रे बाप. अरे समोरून बाईक जरी आली तरी क्रॉस नाही करू शकत, एका साईडला थांबवायला लागेल बाईक आपल्याला.
अरे पाऊस आला.
पाऊस पण येतोय, छत्री पण नाही आणले. इथं स्टॉप आहे की जबरदस्त वारा सुटलाय, पाऊस पण येण्याची शक्यता आहे.
या साईडून चल ए.
ए सावकाश घे रे गाडी.
या साईडून चल. उतरला ना हा.
एक तर रोड पण डेंजर आहे, कच्चा रोड आहे. रोड डांबरीकरण आहे पण तो थोपून गेला, आता कच्चा झालाय तो. कच्च्यापेक्षा डेंजर रोड आहे.
पाऊस येतो
पाऊस पण तुफान येणार आहे,
तरी पण नाही आहे,
छत्री पण नाही,
पाण्यात आहे.
त्यामुळे भिजल्याशिवाय पर्याय नाही. वा वा वा, बघू शकता समोर बीच आहे. बीच मस्त आहे, एक नंबर. आणि पाऊस पण जबरदस्त आलाय. हा थंडी लागायला लागले, बाकीचे मागेच थांबलेत. जबरदस्त पाऊस आणि वारा मिक्स आलाय, जबरदस्त पडतोय. बीच मस्त आहे, पावसाने पूर्ण गोल घातला. एक नंबर बीच आहे, कोणाला समजणार नाही अशा ठिकाणी आहे बीच. मला बीच वर आलो पण काय फायदा झाला नाही.
समुद्रात
बीचवर गेलेलो ना, तुफान पाऊस आला, पूर्ण भिजवून टाकला. पाठी बीच आहे. तर आम्ही आता निघालोय, आता रिटर्न जर्नी स्टार्ट होते आमची. या आता कुठे जायचं आहे रे? जयविनायक. हा जयविनायक, जयविनायकला जाऊया, नंतर घरी जाऊया. साडेसहा वाजले, टाइम आहे आपल्याकडे. चला तर जयविनायक जाऊया. जयविनायक मंदिरासमोर पोहोचलेलो आहे आपण. गेटमधून एंट्री केलेली आहे. एक नंबर वाटतंय. साडेसहा वाजले संध्याकाळचे, लाईट वगैरे चालू झाले आता.
अरे ये हम लोग का जैसा है ना है.
अजून एक जबरदस्त वाटतंय.
अरे मग
जयविनायक मंदिर.
सकाळी जाणार ना चौपाटीला तर रात्री बारा दोन वाजता येणार चौपाटीवर.
फायनली मित्रांनो जयविनायक मंदिराचं दर्शन झालेलं आहे. सात वाजले संध्याकाळचे, थोडं काळोख पडायला लागलाय.
पण लालबागचा राजा येत नाही ना चौपाटीवर.
तर आता आपण घरी निघूया. पाऊसही जबरदस्त पडलाय, मस्त भिजलो. मग अशी बीचवर गेलेलो तो बीचवर दाखवायला तुम्हाला जमणार नाही जास्त, पाऊस पण जबरदस्त होता.
त्या दिवशी बाहेर काढतील
तर मी व्हिडिओ आता इथे संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
अर्धा एक तास
चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.
थांबा.
तोपर्यंत टाटा, बाय बाय.